दोन दोन मजली बांधून द्याले.
समोरचंच घर आहे सर.
मी आहे, मी सरकारच्या वतीने मी पाहायलाच आलोय ना. तू अशी रडली तर मग मी मार्ग काहीतरी आपल्याला काढायचा आहे की नाही? आम्ही असताना तुम्हाला
साहेब, थोडं गर्दी कमी करा ना. मागे सगळे हटवा सगळे.
तुमच्या लोकांचा त्रास कमी व्हावा म्हणून आता आलोय आम्ही ना इथे.
भैरवाडी.
सरकार आपलं आहे, त्याच्यातून आपण काहीतरी मार्ग काढावं म्हणून याच्यावर आलो आहोत. आपण काहीतरी मार्ग काढू. काय त्रास होणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊया.
आणि काय तर झालंय भांडण, जाऊन अगोदर तरी कंप्लेंट देतात. असा त्रास झाला, लय केसेस झाले अंगावरती आमच्या.
बघतो ना. आता पोलिसांना पण काय करायचं, एकतर्फी काय करतात बघतो ना मी.
आणि कंप्लेंट द्यायला गेले दाखल बी करत नाहीत लवकर.
समोरचं ह्याच्या अपोजिटच घर आहे त्यांचं, बांधलेलं आहे दोन मजली. ते समोरच आहे.
त्यांनीच भाडं घ्यायचे बंद केले. लॉकडाऊन पडले ना, त्यांनीच बंद करू केले, त्यांनीच नोटीस पाठवले घर घरा सोडा म्हणून. हा, त्यांनीच हे सगळं त्यासाठी झालेलं आहे.
मध्ये मध्ये टाकू नको.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.